संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणे, इडापिडा नष्ट होईल, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष संपेल. प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी कापूर सोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. हा उपाय आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये एक शेणाची गौरी ठेवायची, त्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापूर तसेच 5 लवंग आणि 3 हिरव्या वेलची ठेवायचेत. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचेत आणि हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेले दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये थोडंच तूप टाकायचं आणि जो धूर होत आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचा. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध नेऊन आपल्याला या मातीच्या पंतीला ठेवायचा आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित राहील तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे.